मित्रांनो, आजच्या या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये जाणून घेऊया बावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रिलीज झालेला भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक जहाल क्रांतिकारक विनायक दामोदर सावरकरांच्या जीवनावर आधारित Swatantryaveer Savarkar या चित्रपटाबद्दल काही इंटरेस्टिंग फॅक्ट. सोबतच जाणून घेऊया ते कुठले स्ट्रॉंग पॉईंट आहेत की ज्यामुळे हा चित्रपट एवढा सुपरहिट ठरला. सोबतच या चित्रपटाचे काही वीक पॉईंटसुद्धा जाणून घेऊया, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर या इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, या चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा पहिला महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट आहे चित्रपटाची कथा. मित्रांनो, चित्रपटात स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या लहानपणापासून ते मृत्यूपर्यंतचे वर्णन लेखक रणदीप हुड्डाने अगदी चांगल्या प्रकारे दर्शवलं आहे. तसेच स्वातंत्र्यवीर सावरकरांनी ब्रिटिशांविरुद्ध रचलेली रणनीती तसेच त्यांना झालेली काळ्या पाण्याची शिक्षा याचे वर्णन तर लेखकाने अगदी चित्तथरारक पद्धतीने दर्शविले आहे. त्यामुळे चित्रपटाची जबरदस्त कथा हा चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा दुसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट आहे कलाकारांची ॲक्टिंग. मित्रांनो, रणदीप हुड्डानेच या चित्रपटात स्वातंत्र्यवीर सावरकरांचा रोल प्ले केला आहे. रणदीपने स्वातंत्र्यवीर सावरकरांचा रोल इतक्या चांगल्या प्रकारे साकारला आहे की चित्रपट पाहताना आपल्यासमोर खरेखुरे स्वातंत्र्यवीर सावरकर आले आहेत असा भास होतो. या चित्रपटाबद्दल एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगायची झाली तर रणदीप हुड्डानेच चित्रपटासाठी रायटर, डायरेक्टर आणि प्रोड्युसर अशी तिहेरी भूमिका बजावली आहे. हा चित्रपट बनवण्यासाठी रणदीप अनेक वर्षांपासून मेहनत घेत होता. चित्रपट लिहिण्यासाठी रणदीपने सावरकरांच्या जीवनावर आधारित अनेक पुस्तकांचे वाचन केले. तसेच तो सावरकरांच्या भूमिकेत परफेक्ट दिसावा म्हणून त्याने विशेष ट्रेनिंग सुद्धा घेतली होती. मित्रांनो, अंकिता लोखंडेने या चित्रपटात सावरकरांच्या पत्नीचा रोल प्ले केला आहे. मित्रांनो, या चित्रपटात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गांधीजी, जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, मोहम्मद अली जिन्ना, मॅडम कामा, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू तसेच इतर अनेक क्रांतिकारकांचे गेस्ट अपिअरन्स आहेत. रणदीप, अंकिता आणि चित्रपटातील इतर सर्व कलाकारांनी चित्रपटात जबरदस्त ॲक्टिंग केली आहे. त्यामुळे जबरदस्त ॲक्टिंग हा चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा दुसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. मित्रांनो, जबरदस्त डायरेक्शन हा चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा तिसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट आहे. मित्रांनो, चित्रपटात स्वातंत्र्यवीर सावरकरांचा रोल प्ले केलेल्या रणदीप हुड्डानेच हा चित्रपट डायरेक्ट केला आहे. या चित्रपटाच्या अनुषंगाने रणदीपने आपला डायरेक्टर डेब्यू केला आहे. रणदीपने हा चित्रपट अगदी चांगल्या प्रकारे डायरेक्ट केला आहे. त्यामुळे जबरदस्त डायरेक्शन हा चित्रपटाला सुपरहिट ठरवणारा तिसरा महत्त्वाचा स्ट्रॉंग पॉईंट ठरला आहे. एकंदरीत हा संपूर्ण चित्रपट चांगला आहे, परंतु इंटरव्हल नंतर हा चित्रपट स्लो होतो आणि हाच चित्रपटाचा एकुलता एक वीक पॉईंट ठरला आहे. तर मित्रांनो, आपण Swatantryaveer Savarkar हा चित्रपट पाहिला का? कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि आपण हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.